Pankajamunde यांना मदत करण्याच्या ऐवजी बजरंग सोनवणे यांना मदत कशी केली, dhananjaymunde Valmik Karad यांच्याविषयी वापरलेले अपशब्द किंवा चुकीचे शब्द या सर्व बाबतीमध्ये क्लिप जी व्हायरल झाली त्या क्लिपमुळे महाराष्ट्रभर चर्चेत आलेले kundlikkhande यांना बीड LCBनं अटक केलेलं आहे. kundlikkhande यांचं या व्हायरल झालेल्या क्लिपनंतर त्यांचं कार्यालय फोडण्यात आलं. बीड आणि परळीमध्ये त्यांच्यावर असे दोन प्रकारचे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले. ही चर्चा महाराष्ट्रभर वाऱ्यासारखी पसरली. एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत सुद्धा ही चर्चा गेलेली आहे. एकंदरीतच हे प्रकरण खूप गांभीर्याचं बनलेलं आहे. kundlikkhande यांच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. kundlikkhande यांची जी काही क्लिप तीन वेगवेगळ्या ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या होत्या, या क्लिप तिघांमधल्या चर्चेच्या होत्या. तिन्हीपैकी एकानं किंवा चौथ्या व्यक्तीनं ही रेकॉर्डिंग केली असेल असं म्हटलं जात होतं किंवा जात आहे. त्यानंतर रात्री उशिरा kundlikkhande यांना अटक करण्यात आलेलं आहे. हे अटक kundlikkhande यांना हे अटक जे करण्यात आलेलं हे अटक बीड LCB स्थानिक गुन्हे शाखेने केलेलं आहे. तर ही कारवाई पोलिसांनी कथित ऑडिओ क्लिपच्या गुन्हे दाखल झालेल्या प्रकरणामध्ये नसून 2 महिन्यापूर्वी kundlikkhande यांच्यावर त्यांच्याच गावातील आणि त्यांच्याच शिवसेनेतील उपजिल्हा प्रमुख असलेल्या ज्ञानेश्वर खांडे यांना केलेली जी मारहाण होती या मारहाण प्रकरणामध्ये झालेली आहे. नेमकं प्रकरण त्यावेळेस काय झालं हे आपण पाहूया थोडक्यामध्ये. ज्ञानेश्वर खांडे हे शिंदे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत. सचिन मुळूक आणि अनिल जगताप यांचे ते खंदे समर्थक आहेत. तर एकंदरीतच गावामध्ये म्हाळस जवळा हे kundlikkhande यांचं गाव आहे, बीडपासून काही अंतरावर आहे. या गावातीलच त्यांच्याच भावकीतील कार्यकर्त्याला उपजिल्हा प्रमुख केल्यामुळं एकंदरीत कुठेतरी मनात त्यांच्या राग असावा आणि त्यानिमित्त त्या रागातूनच म्हाळस जवळामध्ये 2 महिन्यापूर्वी ज्ञानेश्वर खांडे यांना kundlikkhande व त्यांच्या समर्थकांनी जोरदार मारहाण केली होती. या मारहाणीमध्ये kundlikkhande यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता आणि हा गुन्हा 307चा होता. त्याबरोबर ज्ञानेश्वर खांडे यांना मोठी दुखापत झाली होती. एकंदरीतच या प्रकरणामध्ये अनिल जगताप आणि सचिन मुळूक हे सुद्धा kundlikkhande यांच्या विरोधामध्ये भूमिका घेताना त्यावेळी दिसले होते. मात्र त्यावेळी kundlikkhande यांना एक सहकार्य करण्याची भावना किंवा भूमिका महायुतीतील नेत्यांनी व खास करून पंकजा आणि dhananjaymunde यांनी ठेवल्याची चर्चा होती किंवा चर्चा आहे. एकंदरीतच एवढं चांगलं सहकार्य किंवा एवढं कार्यकर्ता म्हणून त्यांना चांगलं खांडेंना सांभाळलं तरीसुद्धा kundlikkhande यांनी जी काही ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती, या ऑडिओ क्लिपमध्ये pankajamunde यांना कसं पाडलं, बजरंग सोनवणे यांना कशी मदत केली, त्यांना पैसा कसा दिला, त्याबरोबरच त्यांनी बऱ्याचशा गोष्टींचा या ठिकाणी उहापोह केला होता आणि ती ऑडिओ क्लिप खूप व्हायरल झाली. त्यांचं कार्यालय फोडलं गेलं, दोन ठिकाणी बीड आणि परळीमध्ये गुन्हा दाखल झाला. dhananjaymunde आणि वाल्मिक कराड यांना एक प्रकारे हल्ला करण्याची धमकी त्या ठिकाणी देत होते किंवा त्या ठिकाणी तशी भाषा ते वापरत होते. असं बरंचसं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे. एकंदरीत आता त्यांना खांडे यांना अटक करण्यात आल्यामुळे त्यांच्या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे असं एकंदरीत संकेत आहेत. कारण शिवसेना जी काही शिंदे शिवसेना आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे किंवा त्यांच्या पक्षातले जे काही वरिष्ठ नेते असतील ते कधीही कोणत्याही क्षणी kundlikkhande यांची उपजिल्हा प्रमुख या पदावरून उचलबांगडी करू शकतात, पक्षातून त्यांची हकालपट्टी करू शकतात, त्यांच्यावरती अशा स्वरूपाची कारवाई होऊ शकते असंही म्हटलं जात आहे. एकंदरीत आता त्यांना अटक करण्यात आलेलं आहे, त्यामुळं आता त्यांच्यावर जी गुन्हे आहेत हे बरेचसे गुन्हे त्यांच्या बाबतीतले या बाबतीमध्ये सुद्धा त्यांना अटक होऊ शकते किंवा गुन्ह्याची तीव्रता, त्या स्वरूपाची तीव्रता वाढू शकते. जे बीड आणि परळीमध्ये ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून गुन्हे दाखल झालेले आहेत या प्रकरणी सुद्धा त्यांना अटक केलं जाऊ शकतं असंही म्हटलं जात आहे. आता एकंदरीतच kundlikkhande यांना ऑडिओ क्लिप प्रकरण महागात पडणार आहे असं एकंदरीत सर्व जर विचार केला तर सर्व त्या स्वरूपाचं चित्र दिसत आहे. बीड LCBने ही कारवाई केलेली आहे, त्यामुळे आपण या गोष्टीवरती किंवा या सर्व प्रकरणावरती नजर ठेवून राहणारच आहोत. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.